Hello friends, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आशाज मराठी वर्ल्ड. आज मी तुमच्यासमोर जे टॉपिक घेऊन आले तो औपचारिक पत्राचाच एक भाग आहे, ज्याचं नाव आहे तक्रार पत्र. अर्थात नावाप्रमाणेच तक्रार पत्र म्हणजे ज्याच्यामध्ये कंप्लेंट असते, तक्रार केलेली असते, त्यालाच तक्रार पत्र म्हणतो. आता त्या तक्रारपत्राला कसं लिहायचं आहे त्याचा एक फॉर्मॅट असतो, अर्थातच पत्रलेखनाचा एक क्रम असतो. कधी पण पत्र डाव्या बाजूनी सुरुवात करायची असते पत्रलेखनाची. याच्यामध्ये पण सुरुवातीला आपल्याला दिनांक टाकावा लागेल, त्याच्यानंतर प्रति, मग त्याच्यानंतर माननीय, ज्याला पत्र लिहायचे आहे त्याचे नाव, पत्ता, पिनकोड, विषय हा कमीत कमी अक्षरात लिहायचा असतो, त्याच्यानंतर एक महोदय आणि त्याच्यानंतर पत्राचा मजकूर आणि शेवटी आपला विश्वासू, पत्रलेखकाचे पूर्ण नाव, पत्ता आणि ईमेल ॲड्रेस. तर चला सुरू करू आपण तक्रार पत्र. आता आज मी तुमच्यासमोर, आणि हा प्रश्न एक्झाममध्ये उपयोजित लेखनाचाच एक भाग असतो, ज्याला 6 मार्क किंवा 6 गुणांसाठी हा पत्र येत असतो. आता अर्थातच प्रश्न असा आहे, तुमच्या परिसरातील खराब रस्त्यामुळे होणाऱ्या त्रासाचे तक्रारपत्र महानगरपालिकेला लिहा. आता याचं उत्तर असं असेल, आधी आपल्याला दिनांक द्यावे लागेल, अर्थातच 1 नोव्हेंबर 2024, प्रति माननीय मुख्य बांधकाम अधिकारी, अ ब क महानगरपालिका, पिनकोड 431602. त्यानंतर विषय अ ब क नगरातील खराब रस्त्यामुळे होणारे त्रास याचे तक्रारपत्र आणि मजकूरमध्ये महोदय, मी अ ब क नगरातील रहिवासी असून सर्व रहिवाशांच्या मदतीने हे तक्रारपत्र लिहित आहे. आमच्या परिसरातील रस्ते फार खराब झाले आहे आणि सर्वत्र खड्डे झाले आहे, त्यामुळे मुलांना आणि वृद्ध लोकांना याचा जास्त त्रास होत आहे. तसेच पावसाळ्यात त्यात पाणी जमा होते आणि अपघाताचे प्रमाण देखील खूप वाढले आहे. आपणास नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर या रस्त्यांना दुरुस्त करावे. धन्यवाद. आणि पत्राचा अर्थातच शेवटचा भाग म्हणजे कळावे, त्यानंतर आपला नम्र अ ब क रहिवाशी, अ ब क 431602, ईमेल ॲड्रेस त्यात लिहायचा असतो. आता या पत्रामध्ये मी अ ब क लिहिले, त्या जागेवर तुम्ही तुमच्या परिसराचा किंवा तुमच्या महानगरपालिकेचा नाव लिहायचं आहे, तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते. आणि या तक्रारपत्राशी संबंधित तुम्हाला काही अडचणी असतील तर ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. अर्थातच माझं जर चॅनल तुम्हाला आवडलं असेल, माझं हे लेटर रायटिंग जर आवडत असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. Thank you.